अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या आजच्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. मी आज परत एकदा नवीन खेड्याला निघालेलो आहे, इकडे नवीन गावात आलेलो आहे. इकडे बघू शकता, ही सगळी केळीची शेती आहे ह्या ठिकाणी. आणि मी येता येता एक दृश्य जे पाहिलेलं आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद. तर हे फुलगाव रेल्वेची पटरी आहे ही बघा. हे आपल्या इकडे जे कापसाचे जे पीक आहे ते आपल्या इकडे कापूस लावणं आपण बंद केलेलं आहे, पण इकडे आणखीनही कापूस लावतात. आणि बघून फार आनंद झाला की इकडे कापसाची झाडं दिसली, कारण गाव ते गावच असतं शेवटी. गावाप्रती जे प्रेम आहे माणसाचं ते खूप भाग्यवान समजायला पाहिजे आपण स्वतःला, की आपलं गाव प्रत्येक वेळी, प्रत्येक अडचणीच्या वेळी आपल्याला साथ देतं. असंच काही प्रकार इथे आहे. आणि बघा, ते तुम्हाला दिसत असेल, एखाद्या वेळेला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. माझ्या व्हिडिओमध्ये जे तो पाहिलं असेल तुम्ही, ते लाईटीचं पॉवर हाऊस आहे मित्रांनो. आणि हेच दाखवायचं होतं मला. तर मित्रांनो, मी आता एका ठिकाणाहून चाललो होतो आणि जातानाच बघा, हे शेतामध्ये आज श्रावण सोमवार निमित्त स्पेशल आपल्यासाठी हे मंदिर दिसलेलं आहे. आणि हे <clears throat> पिंड बघा, पिंडेवरती जे नाग आहे आणि खाली हे शेतामध्ये हे केळीचं शेत आहे इकडे. आणि शेतामध्येच अगदी रस्त्याच्या कडेलाच हे मंदिर आहे. खूप भारी वाटलं बघून. बघा ना, श्रावण सोमवार निमित्त स्पेशल आपल्यासाठी आहे हे. आज श्रावणचा दुसरा सोमवार आहे आणि आपल्याला खास माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी त्यांना दर्शन व्हावं म्हणून हे एक महादेवाचं म्हणून एक व्हिडिओ घेतला आहे.